कसं दिवस उगवाय काम चालू आहे जावा जावांचं.
आमच्याशिवाय कोण करायचं?
आई एवढी भांडी काय करता नेमकी?
सगळी जेवली माहित नाही का?
सगळे जेवलेलं राहते माहित नाही वे. का मला वाटलं ती सारखं तुम्ही डोस करून डोस करून एवढी भांडी घाण पडली का का कोणास ठाऊक.
नाही नाही नाही,
नाही, बरोबर आहे त्यांचं पण.
तसं काय नाही. जेवण ही केलेली ही घासायला किती आता लागली घासून द्यायची, लागली धुवायला. काम सकाळच्या पारीत कना कना करावं लागते ती या. तुम्हाला काय टेन्शन आहे का बघा बरं?
मला काय टेन्शन नाही बाबा.
त्या कामाचं म्हणती टेन्शन तुम्हाला लय आहे मला माहित आहे, पण ह्या कामाचं
काय मग आता भांडी घासावती काय तुमच्या संग बसून?
आम्ही म्हणलं काय तसं तुम्हाला?
आ
आम्ही म्हणलं काय तसं? ज्योती म्हणाली एखाद्या वेळेस, मी नाही बरं.
नाही.
ज्योती म्हणाली एखाद्या वेळेस, पण मी नाहीच म्हणणार.
होय होय.
काय लागा भांडी आहे ती चांगली शंभर दोनशे माणसं जेवले का भांडी तुम्ही घाण पडली ती चार माणसाला.
आता सगळे वहिनी भैया सगळीजण आलती राहते, आपण सगळी होतो, मग भांडी पडणारच की. हा
ज्योतीला कुठं सोडलं होतं का ते या नवऱ्याला?
मग आपण सगळी म्हणल्या,
तिचं नाव घ्यायचं आहे होय.
आपण सगळी म्हणल्यावर त्यात आलोच की,
नाही होती मी पण.
सगळीच होतो.
तर बघा इकडं आता चालू आहे ती पोरांची कामं कशी. हो बाई ओंकारचं झाडाय चालू आहे.
सकाळ सकाळी लेकरं पण काम करू लागते ती या.
सकाळ सकाळी लेकरं पण कामं करू लागते ती न लेकरं तर कामं करायला लागले तिकडे. ते बघा शिवराय लागला शेण टाकायला, म्हणजे दादू आमचा ओंकार लागलाय झाडायला.
पोरं आहे की म्हणून ना आपल्याला काय वाटत नाही. निम्यापेक्षा
वर आहे ती म्हणून हिला काय वाटत नाही, आधार लय होतोय. कारण का काय जरा कटाळा आले. ए पोरांनो जाऊ वैर नाना जाऊ कट करून टाका रे.
म्हणायच्या आधी म्हणायच्या आधीच पोरं जाती
नाही मित्रांनो, ह्या दहा बारा दिवसात आम्हाला पोरांनी लय म्हणजे लय मदत केली बरं का.
करायच्या
गुरांचं ह्या दोघांनी भाऊभावांनी सगळं हँडल केलंय. आम्ही फक्त
धारा वाढले ते
धारा तेवढ्या काढल्या त्या, बाकी आम्ही काय केलं नाही. रानातनं ती वाळलेली वैरण ही त्यांचीच घेऊन येते, ती त्यांचीच गुरांना टाकते, ती पाणी पण पाजते, ती सावलीला पण बांधते ती. काय करायचं लेकरा एवढं कोणच काम करत नाही बा.
त्या लेकरा एवढं तर कोणच काम करत नाही घरात.
त्या मोठ्या का बारक्या?
बारक्या म्हणलंय बारक्या.
बाय कसं कना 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 नुसतं झाडाय चालू आहे एक लेवल धरून. शिवराज दादा शान झालं झालं का नाही अजून? शिवराज कसं शान टाकतोय बघा.
झापड्या मोडल्या ते झापड्या जरा ते बारक्या झाले ते शेणाच्या. पण काय मित्रांनो, गोरं टापरून पाणी पिते ती ह्या अशी घाण व्हायला लागली. उन्हाळ्याचे दिवस आहे तर गोरं पाणी तर काही कमी पित नाही. आणि गुरांना खायला असला वाळला चारा आहे, बोललं तर काहीच नाही बघा.
आज रामनवमी आहे म्हणावं आज मित्रांनो. रामनवमीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
कुणाच्या शुभेच्छा?
अहो आज रामनवमी आहे.
होय
हा रामनवमीच्या
मित्रांनो, रामनवमीच्या सगळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पायसनी काय कालवनात किती किलो मीठ टाकायचं
का ती सगळं बाहेरच माहित असतंय.
मग हे कसं माहित नाही
<laughs> माहित आहे की, माहित कसं नसतंय. बघा आज सगळी गावात जाणार, सगळी फुलं टाकायला, पण आपण नाही.
आपल्याला, चालतच नाही ना आता वर्षभर.
आपण इथनच हात जोडायचं, मानून घेतो ते.
तर मित्रांनो, ह्यांची चालू आहे ती भांडी घासायला. तिकडं आहे झाडलोट, दादूचं शान काढायचं चालू आहे बघा. सकाळ सकाळ उठल्या उठल्या कसा कामाचा तडुका चालू आहे ह्यांचा.
आणि माणसं लय असली की अशी भांडी लय पडते ती बघ. केवढी पडली भांडी,
मग माणसं आपण कमी करू की.
दोन बाया माणसं कुठं पाठवता, माणसं कमी करू कुणाला इतका झोपीला इथं मला होय बघा, मला काय
हम्म एकू एकू एक कोणाला तर. तर मित्रांनो, हे बघा हे परिसर, सकाळ सकाळचं वातावरण कसं आहे बघा मस्त. बाकी कुठं झाडाचा पाला हलत नाही,
हम्म गरमी एवढं आठ वाजल्यात वाटते, बारा वाजले काय.
कुठं वारं देखील नाही आहे का बघा. कुठं या झाडाचा पाला तुम्हाला हल्ल्याला दिसतोय काय मित्रांनो? इतकी धग जे मारतय उकडतय,
पंख जरी चालू असतं तर घरात थांबू वाटत नाही, एवढं बेकार. एखादा पाऊस पडला म्हणजे काय नाही व्हायचं चांगला एखादा पाऊस.
काय बोलून उपयोग नाही. आता कधी पाऊस पडायचा कोणास ठाऊक.
आता इथनं हे झालं चालू, अजून एका दहा पंधरा दिवसानं परत गाडागुडी होती चालू, वार खावार.
हम्म
आणि आता तर काय त्या दिवशी काय झालं, वारं सुटलं सुटलं म्हणून तर दारात झाली सगळ्या दारात सगळ्या काय म्हणते त्या तिच्या ह्याच्यात पालत पालत झालं.
अहो पाऊस आला नाही, वाऱ्याने नुसती झाडाचं पालच गोळा करून वाटोळी सारखं आणून ढीग लावून ठेवलं.
दारा काढायच्या त्या, त्यांनी जायचं तर आज बाहेर बाहेर म्हणून तर सांगली मिरजकडे जायचं आहे,
हम्म
त्यामुळे दारा लवकर काढायच्या त्या.
आज हाय मित्रांनो आमचा दौरा जरा बाहेर, ते मृतिकेचा वडिलांचा दाखला नाही जायचा आहे सांगलीला.
त्यामुळे सकाळी लवकर उरकून ना काढायचं आहे. झाला तर धारा तेवढ्या घेते काढून, मग ह्यांनी दूध उईस गरम करून देते आणि मग जाते. आता काय जेवणार पण नाही ते यांनी सकाळ सकाळी एवढ्या. आणि नाश्ता तर कधी करतच नाही ते. नाश्ता केला तर मग परत जेवत नाही, त्यामुळे ते नाश्ताच करत नाही. आणि इथनं थेट जाणार आहे तर त्यांच्या मामाच्या घरी, त्यामुळे जेवत काय नाही आता. नुसतं दूध देते गरम करून शिना जाऊन यायचं.
घ्या दुधाचं केंड पण घेऊन घासून घ्या.
दुधाचं कॅन्ड द्या, कुठं आहे कॅन्ड?
अरे झालं का नाही पिल्ल्या हो? एवढं दोन तास झालं झाडताय, उरका की लवकर. मित्रांनो इकडे पत्ता चांगला फुटावा म्हणून ह्याला बघा दररोज इथं पाणी सोडतोय बोरचं. हे लागलं बुडक्यातनंच फुटायला, कारण काय झालंय सावली नाही बघा मित्रांनो. मेन आता सावली पाहिजे.
कॅन्ड घासायचा आहे
घासा गिराव वास येते, दूध खराब होतं.
रोज रोज मॅच घासायचं, माझ्याच नावावर केलंय कॅन्ड. पाणी होत बाया,
आता गुरु कुणाची येते फुकाट म्हणायचं म्हैस माझी गाय माझी.
काय करायचं, सगळं माझं आहे
हा मग
म्हणून करावं लागतंय होय सगळं.
हा
काय करायचं, घासावं लागतंय. उन्हाळा दिवस आहे, केंड रोज घासावं लागते ती, नाही तर दूध नासते ती आपल्या एका चुकीमुळं. रोज केंड घासावं लागते.
मी नेऊ का भांडी?
भांडी न्या जा जा. तिला भ्या पडला आता मला केंड धुवायला लावती ती गाई,
बाय.
म्हणून म्हणलं, म्हणून मला म्हणती जाऊ बाई मी भांड्याची जाळी घेऊन आलो. जा बाया म्हणलं, आता काय करायचं.
दादू कसा काढतोय रशेन.
दादूला आज आला असं कंटाळ. हा
दादूला नको वाटत होता आज.
पण वांकार त्याला सुटू देत नाही व. दाद्या उठ,
ओंकार पुढं घालून काम करून घेतो त्या गुंड.
वांकार उठ म्हणतो लगेच चल.